रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. उजळलेले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शन याला ब पद्मनाभ जोडियाला. संपुष्ट हे हृदय पेटी करुनी पोटी साठवू. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. आमचा गेल्या वीस पंचवीस वर्षातला आमचा हा राम शांताराम हडळ माऊली मला भेटले. अ, अनेक वर्षातून भेटले वाटतं, पण तरीसुद्धा चैतन्य आहे. तीच पहिल्याचीच ओळख आहे, पहिल्याचा आपल्या आनंदाचा ठे गोडवा आहे, ठेवा आहे.
गोडवा आहे.
मुलाबाळांची चौकशी आस्थेने विचारतात. खूप छान, धन्यवाद माऊली. मज वाटेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला,
तुमचे दोन्ही चिरंजीव काय करतात?
दोन्ही चिरंजीव सर लागले आता.
माझी पण मुलगी आता नाग माझी मुलगी नागपूरला आहे, एम डी करते आणि लवकरच आता तिला म्हणजे ॲग्रीमेंट केलंय, अमेरिकेला चालली, सॉरी यू एस ए म्हणजे हा बाय हा okay U S A हा.
एक एस एल बी कंपनीत आहे आणि दुसरं हां हां चांगलं आहे, चांगलं आहे. America, United State of India. हां,
आणि मुलगा ना ना हैदराबादला आहे, पण तो आता बँगलोरला चालला आहे.
अच्छा, चांगलं आहे,
दोन्ही मुलं आपली मार्गावर आहेत. रामकृष्ण हरी. अजून भाड्यानेच आहे.
सुंदर, छान आहे, छान आहे, छान.
खूप छान. भाड्याचं देह आहे तर बाकी सगळं भाड्याचं आहे.
सगळं भाड्याचं.
हा देहच भाड्याचा आहे, तोच आपल्याला व्यवस्थित न्यायचा आहे.
चला, छान आहे.
खूप छान, धन्यवाद माऊली.
चला, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
चलो.